You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
इंसानियत फाउंडेशनतर्फे डॉक्टर गणेश चेके यांचा सत्कार. राज्य शासनाच्या मृद आणि जलसंधारण विभागामध्ये उपसचिव पदावर कार्यरत शेवगावच्या भगिनी मृदुला भारदे आणि रोटरी क्लब शेवगावचे डॉक्टर गणेश चेके यांच्या पाठपुराव्यामुळे सूर्यकांता नदीचे खोलीकरण आणि रुंदीकरणाचे काम मार्गी लागले आहे. राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत आणि रोटरी क्लब शेवगाव याच्या संयुक्त विद्यमाने सूर्यकांता नदीचे खोलीकरण आणि रुंदीकरणाचे काम यशस्वी करण्यात आले. सूर्यकांता नदीचे खोलीकरण आणि रुंदीकरण जवळपास 8 ते 10 किलोमीटर करण्यात आले आहे. सूर्यकांता नदी ही शहराच्या पूर्वेकडून मालेगावने पासून सोनमिया अमरधाम नित्यसेवा हॉस्पिटल माळीवाडा सहकारी जिनिंगच्या बाजूने जवळपास 8 ते 10 किलोमीटर अंतर पार करून जोहारापूर नजीक ढोरा नदीला जाऊन मिळते. या नदीचा फायदा आसपास असलेल्या शहर आणि इतर गावांना होतो. मागील काही वर्षात पाऊस कमी प्रमाणात झाला, त्यामुळे सूर्यकांता नदीमध्ये वाढलेली झाडे आणि झुडपे तसेच नगर परिषदेचे गटारीचे घाण पाण्याचे प्रमाण वाढले होते. गटारीमुळे सूर्यकांता नदीचे रूपांतर ड्रेनेजमध्ये झाले होते आणि पावसाच्या पाण्याला योग्य दिशा मिळत नव्हती. त्यामुळे रोटरी क्लब शेवगावचे अध्यक्ष श्री मनीष बाहेती आणि डॉक्टर गणेश चेके यांनी दखल घेत राज्य शासनाच्या मृद आणि जलसंधारण विभागामध्ये उपसचिव पदावर कार्यरत शेवगावच्या भगिनी मृदुला भारदे यांची भेट घेतली. त्यांनी आढावा घेत 7 ते 8 पोकलँड मशीनच्या मदतीने खोलीकरण आणि रुंदीकरणाचे काम करण्यात आले. त्यासाठी डॉक्टर गणेश चेके यांनी कठोर परिश्रम घेतले. झालेल्या अभूतपूर्व कामाचे कौतुक करत इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर गणेश चेके यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष इस्माईल शेख, सचिव रियाज खान, इरफान पठाण शेख, मुर्तुजा शेख, प्राध्यापक माफीज इनामदार, शाकीर कुरेशी, हय्यूम शेख, असलम बाबा शेख, आलिम बरकत आणि इन्सानियत फाउंडेशनचे सर्व सभासद उपस्थित होते.
सूर्यकांता नदीच्या रोटरीच्या नाम फाउंडेशन आणि मृद आणि जलसंधारण विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने साधारण 8 ते 10 किलोमीटरचं सूर्यकांता नदीचं पात्र आणि त्यावर असणारे 10 ते 12 बंधारे हे संपूर्ण काम हे साधारण 17 ऑगस्टला संपलं. 1 ते 1.5 महिनाभर हे काम चाललं आणि या माध्यमातून या सर्व बंधाऱ्यामधली माती, गाळ जे साठलेला आहे तो सगळा काढून शेजारच्या शेतकऱ्यांना वापरला गेला आणि बऱ्याच ठिकाणी हे पात्र नाल्यामध्ये परिवर्तित झालं होतं, चिखल साठलेला होता, ते सगळं काढलं गेलं आणि सूर्यकांता नदीचा श्वास मोकळा करण्याचं काम Rotary Club of Shevgaon City, Naam foundation, Tata Motors यांच्या माध्यमातून मृद आणि जलसंधारण विभाग महाराष्ट्र राज्य शेवगावच्या भूमिकन्या मृदुला भारदे देशपांडे यांच्या माध्यमातून हे काम मार्गी लागलं.
प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.